आहे का नाही आहे, मला मत भेटत का नाही भेटत, हा विचार आम्ही कधी मांडला नाही. आम्ही जे जे काय बोललो असेल ते ते सामान्य कष्टकरी काम करी माणसाचं, एका जाती धर्मासाठी बच्चू कडून आवाज उठवलेला नाही आहे. जे जे कष्ट करणारे असतात त्यांच्या बाजूनं आजही आम्ही पाहतोय, रोज एक दोन फोन असतं, बच्चू भाऊ दोन तीन तरी पाठवून द्या हो, घर गळतंय आमचं, घर झोपाले जाणार, पोरीचं मॅट्रिकचं वर्ष आहे, अभ्यास करायला तरी पाहिजे, लाईट पाहिजे, लाईट. पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये आम्ही या गरिबापर्यंत नाही पोहोचू शकलो. किती देणार तुम्ही? पंधराशे रुपये महिना. आमदाराने मला अडीच लाख रुपये महिना. तो प्राध्यापक शिकवत नाही, अर्धे अर्धी प्राध्यापक, त्याला किती महिना जाते हो? अडीच लाख. काय काँग्रेसवाल्यांना आणि भाजपामध्ये धमक. आम्ही सांगतोय, अगर हमारे पच्चीस भी आ गए ना, मैं मंत्री की बात नहीं कर रहा हूं, इनके पगार पहले कम होंगे और हमारे विकलांग भाई के, हमारे किसान के है ना, एक लाख कमी करा ना. पाहिजे प्राध्यापक आहे कोणी इथे? ढाई लाख, हा आमदाराला ढा- अडीच लाख. पहिले आमदारांचे पगार एक लाख कमी, पहिले त्या प्राध्यापकाचे अडीच एक लाख रुपये कमी. एवढा पगार खाऊन खाऊन दुसरं दुसरं खाऊ घालताय, इथे उपाशी आहे. एका पंक्तीत काहीच नाही आणि दुसऱ्या पंक्तीत सगळंच काही. तुमच्या बापाचं राज्य चालव. मत आम्ही मागतोय, निवडून आम्ही देतोय.